आताची धक्कादायक बातमी समोर आली आहे. अकोले तालुक्यातील मवेशी येथील करवंदरा येथे हळदीच्या कार्यक्रमासाठी गेलेल्या जवळपास 200 पेक्षा अधिक व्यक्तींना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. त्यापैकी 59 रुग्णांना तातडीनं राजूर, कोहणे, समशेरपूर आणि खिरविरे रुग्णालयात हलवण्यात आलं असून यात 7 छोट्या बालकांचा समावेश आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. अतिगंभीर रुग्णांना तातडीनं नाशिक येथे हलवण्यात आले असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. यामध्ये महिला व बालकांची संख्या अधिक असून अतिगंभीर रुग्णांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. माजी आमदार वैभव पिचड यांनी रुग्णालयात रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली आहे. तर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी रुग्णांसोबत नाशिक येथे हॉस्पिटलमध्ये पोहोचले आहेत. त्यासोबत तालुका वैद्यकीय अधिकारी श्यामाकांत शेटे हे स्वतः सर्व रुग्णालयांमध्ये भेट देत असून सर्व आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर काम करत आहे. हळदीच्या कार्यक्रमाला गेलेल्या व्यक्तींना त्रास जाणवत असेल तर तात्काळ त्यांनी नजीकच्या रुग्णालयात तपासून घ्या असं आवाहन डॉक्टरांनी केलंय. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Rajur, Ahmednagar.
नमस्ते. आपल्याकडे राजूर RHमध्ये आज फूड पॉयझनिंग असलेले पेशंट आपण ॲडमिट केलेले आहेत. तर प्रथमतः ही फूड पॉयझनिंगची केस ही मांडवाच्या कार्यक्रमामध्ये काल हळदीचा कार्यक्रम होता मवेशीला करवंदारा येथे, आणि तिथे जे लोकांनी जेवण केलं होतं त्यांना जुलाब उलटीचे त्रास व्हायला सुरुवात झाली आणि आज सकाळ दुपारपासून त्यांना त्रास व्हायला लागला. तर त्यामध्ये आपल्याकडे इथे आत्तापर्यंत 28 रुग्ण RHला ॲडमिट झाले. त्यातले 3 जण आपण सिव्हिल हॉस्पिटल नाशिकला रेफर केलेले आहेत. त्यांचे जरा BP low झालेले होते, तर आपण एक प्रिकॉशन म्हणून नाशिकला शिफ्ट केले. त्याचप्रमाणे आपल्याकडे दुपारी मवेशीला 5 जण ॲडमिट झाले होते, ते स्टेबल करून ते आता डिस्चार्ज झालेले आहेत. त्याचप्रमाणे कोहण्याला 15 रुग्ण आत्तापर्यंत ॲडमिट झालेले आहेत. त्यातलेही सर्व काही स्टेबल आहेत, ट्रीटमेंट घेत आहेत. लग्न पाडोशीला होतं, तर पाडोशीला जे लग्नाला इकडचे मुलाकडचे वराड गेलेलं होतं त्यामध्ये त्यांना तिथं लग्नाच्या ठिकाणी तिथेही त्रास व्हायला लागला, कारण त्यांनी आदल्या दिवशी इकडे जेवण केलेलं होतं. तर तिथे त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजे आज लग्नाच्या ठिकाणी त्रास व्हायला लागला, तर तिथे 22 रुग्णांनी उपचार घेतले. सर्वांना सलाईन वगैरे लावून उपचार करून स्टेबल करून सध्या डिस्चार्ज केलेला आहे. त्यातलेच 3 रुग्ण फक्त SMBTला गेलेले होते. SMBT मध्ये तिथेही संपर्क केला असता त्यांनी उपचार देऊन तिन्ही पेशंटला स्टेबल करून घरी सोडलेलं आहे. तर सध्या अजून रुग्ण येत आहेत आपल्याकडे मवेशीचे, साकीरवाडी आणि करवंदरा एरियातले जे रुग्ण आहेत ते आपल्याकडे इथे RSला आणि मवेशीला येत आहेत, तर त्यांना ट्रीटमेंट द्यायचं काम चालू आहे. आरोग्य विभागाची सर्व टीम इथे कार्यरत आहेत. सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स आणि स्टाफ हा आज 24 आवर्समध्ये कार्यरत राहील आणि जे कोणी रुग्ण येतील त्यांना आपण ट्रीटमेंट देऊन आणि ज्याला गरज भासेल त्याला वरिष्ठ स्तरावर संदर्भित केलं जाईल आणि उपचार दिले जातील.
नमस्ते, मी डॉक्टर दिघे, ग्रामीण रुग्णालय राजूर. आज दिनांक 28/2/2024 रोजी सकाळी 3 पेशंट आमच्याकडे फूड पॉयझनिंगचे ॲडमिट झाले. त्याच्यानंतर दुपारी 2-3 आले आणि 6 नंतर जवळजवळ 20-25 पेशंट आले. एकूण आमच्याकडे आत्तापर्यंत 28 पेशंट ॲडमिट आहेत. त्यांच्यावर सर्व औषधोपचार करून सर्व मेंटेन ठेवलेले आहे. त्याच्यापैकी 3 पेशंटला जुलाबाचा त्रास जास्त असल्याने आणि हायपरटेन्शन, BP कमी असल्याने त्यांना सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे.